मिरज रेल्वे स्थानक येथे उच्च विद्युत तारेचा धक्का लागून एक प्रवासी जागीच ठार झाला आहे. मालवाहतूक गाडीवर चढून विद्युत तारेला पकडून जीवयात्रा तरुणाने संपवली. मिरज रेल्वे स्थानक येथे विद्युत रेल्वेच्या तारेचा धक्का लागून एक अज्ञात प्रवासी जागीच जळून ठार झालाय आणि ही घटना दुपारी प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच मिरज लोहमार्ग ठाणे पोलीस निरीक्षक संभाजी काळे तसेच त्यांचा पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. हा प्रवासी प्लॅटफॉर्म क्रमांक चार वरून जाणाऱ्या वॅगनवरून चढून उच्च दाबाच्या विद्युत तारेला स्पर्श केल्याने विजेचा धक्का लागून जमिनीवर कोसळून जागीच ठार झालाय. प्रवाशाचे संपूर्ण शरीर जळून खाक झाले असून हा प्रवासी मिरज कोल्हापूर पॅसेंजर गाडीतून उतरला असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. अंदाजे चाळीस वर्षांचा हा मुस्लिम युवक असून चेहऱ्यावर दाढी आहे. याची अद्याप ओळख पटली नसल्याने मिरज लोहमार्ग पोलिसांनी व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी संपर्क साधण्याचं आवाहन केलेलं आहे. मिरज लोहमार्ग पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.